मित्रांनो, आज मी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे जादू. जादू जादू या पुस्तकाबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे की हे पुस्तक फक्त जादू नसून हे आपलं आयुष्य अत्यंत सहजपणे बदलणाऱ्यासारखं आहे. हे पुस्तक रॉन्डा बर्न यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी जे काय चॅप्टर दिले, जे काय असाइनमेंट दिले, ते जर आपण खरोखर केले तर आपलं आयुष्य खरोखर जादूसारखं होईल, यात कुठली शंका नाही. रॉन्डा बर्न यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे काय त्यांना अनुभव आले आणि त्यांनी जे काय रिसर्च केला, त्या सगळ्यांचा अभ्यास करून त्यांनी हे सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. हे फक्त पुस्तक नसून तर त्यांना जे काही आत्मबोध झालं आहे ते त्यांनी यामध्ये लिहिलं आहे. जेव्हा एखादा लेखक पुस्तक लिहितो तेव्हा ते फक्त पुस्तक नसतं, तर त्यांची आयुष्यातील सगळं सत्य घटना असते आणि जेव्हा आपण ते आत्मसात करतो तर कमी वेळामध्ये आपलं आयुष्य कसं सुंदर होईल याचा नक्कीच आपल्या आयुष्यात फरक पडतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जादू या पुस्तकाचं रोज व्हिडिओ बनवूयात आणि रोज या पुस्तकाला आपण फॉलो करण्याचा पूर्ण प्रयत्न करूया. दिवाळीच्या आपल्या सर्वांना, आपल्या कुटुंबांना लाख लाख शुभेच्छा. Thank you.